NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
पुणे शहरातील बंद घरांमध्ये चोरट्यांच्या घरफोडीचा सिलसिला सुरू आहे. नुकत्याच घडलेल्या घटनांमध्ये कोथरूड, बाणेर आणि हडपसरच्या फुरसुंगी परिसरातील घरांमधून लाखो रुपयांचे ऐवज चोरीला गेले आहेत. कोथरूडमधील उजवी भुसारी कॉलनीत एका सोसायटीतील फ्लॅटचे कुलूप तोडून चोरट्यांनी कपाटातून दोन लाख रुपयांचे सोन्याचे दागिने लंपास केले. या प्रकरणी अडतीस वर्षीय महिलेने कोथरूड पोलीस ठाण्यात तक्रार दिली. महिलाचे कुटुंब बाहेरगावी असताना गुरुवारी सत्तावीस नोव्हेंबर रोजी पहाटे ही घटना घडली. सकाळी रहिवाशांनी ही माहिती महिलेला दिली. सहाय्यक निरीक्षक शुभांगी देशमुख तपास करीत आहे. बाणेर परिसरात बंद फ्लॅटमध्ये चोरट्यांनी कुलूप तोडून कपाटातील पासष्ट हजार रुपयांचे सोन्याचे दागिने लंपास केले. बत्तीस वर्षीय तरुणाने याबाबत बाणेर पोलिसात तक्रार दिली आहे. सहाय्यक निरीक्षक रायकर या प्रकरणाचा तपास करीत आहे. हडपसरमधील फुरसुंगी परिसरात विवाह समारंभासाठी बाहेर गेलेल्या कुटुंबाच्या घरात चोरट्यांनी छतावाटे प्रवेश करून कपाटातील एक लाख सदुसष्ट हजार रुपयांचे सोन्याचे दागिने लंपास केले. या घटनेची नोंद तेहतीस वर्षीय व्यक्तीने फुरसुंगी पोलीस ठाण्यात दिली. पोलीस उपनिरीक्षक देशमुख या प्रकरणाचा तपास करीत आहे. सध्या या घटनेमुळे रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून पोलिसांनी नागरिकांना घराची सुरक्षा अधिक बळकट करण्याचा सल्ला दिला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.